नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याला मात्र आता खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो आपल्या मित्रांकडे येतो. आता तो आपल्या मित्रांना झालेला सगळा प्रकार सांगत असतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, असा आहे तो विक्रांत ढवळीकर, पलट्या माणूस आहे, एक नंबरचा पलट्या. अरे पोलिसांसमोर म्हणत होता मी काय नाही केलं, मी असं कसं करू शकतोय. आणि पोलीस गेल्यानंतर अरे स्वतःच्या थोबाडानं सगळं काही कबूल करत होता माझ्यासमोर. पण एवढं मात्र नक्की, सगळं तर त्यानेच केलंय, कारण त्याने सगळं माझ्यासमोर कबूल केलंय. पण आता या विक्रांत ढवळीकरला कशी अद्दल घडवायची ना हेच कळत नाहीये. तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र रम्या म्हणू लागतो, अरे सत्यदादा, ही मोठाली माणसं ना अशीच असतात रे, त्यांच्याकडे खूप पैसा असतो, त्यामुळे पैशांचा माज असतो त्यांना, म्हणून ना ही अशीच लोकं वागत असतात खोटारडी, इतरांना फसवण्यासाठी काय पण बोलतात, खोटी नाटी बोलणी करून जणू काही तेच खूप सज्जन असं दाखवतात. पण सत्यदादा, या असल्या लोकांना ना जन्माची अद्दलच घडवायला पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय रम्या तू, या विक्रांत ढवळीकरचा विषय निघाला ना की माझ्या डोसक्याची तारच हलते. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता त्याची चिडचिड होणार तेव्हा तो म्हणू लागतो, हे बघ रम्या, मला तर असं वाटतं ना 4-5 तुकडे करून ना त्याच्या असे गळ्यात टाकावे. त्याच वेळेस सत्याला आठवतं की धूमकेतूने सांगितलेलं असतं, तुम्हाला कितीही राग आला तरी डोसकं शांत ठेवायचं, आणि त्यासाठी धूमकेतूने काही ट्रिक्सही सांगितलेले असतात. तेव्हा सत्या लगेच आता आपल्या मित्रांची नावे घ्यायला लागतो, रम्या. त्याच वेळेस रम्या म्हणू लागतो, हा बोल सत्यदादा, काय करायचंय? आता लगेच सत्या दुसरं नाव घेतो, पक्या. तेव्हा पक्या म्हणू लागतो, हो हो बोल सत्यदादा, काय काम आहे सांग मला पटकन. आता लगेच गोट्या असे म्हणताच आता त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे गोट्या आलाच नाही, तो नाही येणार. तेव्हा आता दुसऱ्या मित्राचं नाव घेताच लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे एवढ्यांजवळ काय काम आहे सत्यदादा तुझं, सांग ना, बोल ना. असे आता त्याचे मित्र विचारू लागतात. त्याच वेळेस सत्या ओरडतच म्हणू लागतो, गप्प बसा रे, तुम्हाला कळत नाही आहे का? अरे मी माझ्या जवळच्या व्यक्तींची नावं घेतोय. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे पण आम्ही तुझ्या जवळच आहोत ना, मग कशाला नावं घेतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे जेव्हा माणसाची चिडचिड होते, रागराग होतो ना, तेव्हा धूमकेतूने अशी ट्रिक वापरायची सांगितली मला. अरे आपल्या अगदी जवळच्या व्यक्तींचं, आवडत्या पदार्थांचं, आवडते खेळ वगैरे, फुलं काय जे असतील त्यांची नावं घ्यायची, मग आपलं डोसकं जागेवर येतं, शांत होतं, म्हणून मी मित्रांची नावं घेतोय. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, असंही होय, आम्हाला माहिती नव्हतं ना सत्यदादा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण या विक्रांत ढवळीकरचा विषय आला ना की आपलं डोकं शांत होतच नाही, ते डोसकं असं ना असं हल्ल्यासारखं होतं. असे म्हणताच आता सत्याला लगेच विक्रांत ढवळीकरचे काही शब्द आठवतात. त्याने स्वतः घरी येऊन सगळ्यांसमोर रवीला सांगितलेलं असतं, अरे रवी, माझ्या मुलीच्या पायाजवळ उभी राहण्याची तुझी लायकी नाही. अरे हा जन्म काय, पुढचे 7 जन्म तुला घ्यावे लागतील तरीही तू माझ्या मुलीच्या पायाजवळ उभी राहू शकत नाही. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही, हा ढवळ्या आज माझ्या घरी येऊन माझ्या बापाला भावाला नको नको ते बोलाय, त्यामुळे या ढवळ्याला तर जन्माची अद्दल घडवायलाच पाहिजे रम्या. आता मात्र त्याचे मित्र म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलतोय सत्यदादा, पण काय करणार आहे तू? तेव्हा सत्याला लगेच आता सुजित कुमारचं बोलणं आठवतं, तुझ्या भावाचं आणि त्या विक्रांतच्या पोरीचं लफडं चालू आहे, त्यामुळे तो खूप भडकलाय, म्हणूनच तुला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र लगेच सत्याला धूमकेतूचं बोलणं आठवतं, हे बघा, जे काही करायचं आहे ना ते आपल्याला बुद्धीने करायचं आहे, शक्तीने काही करायचं नाही, बुद्धीचा खेळ खेळूनच आपल्याला ते विक्रांत ढवळीकरला हरवायचं आहे. आता मात्र लगेच सत्या मला लागतो, रम्या तू म्हणतोयस ना तसं याच जन्मात आता त्या विक्रांत ढवळीकरला नाही जन्माची अद्दल घडवली ना तर नावाचा सत्यादादा नाही. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यदादा काय ठरवलंय तू? त्यावर सत्या म्हणू लागतो, माझ्या रवेचं आणि त्या विक्रांत ढवळीकरच्या पोरीचं लग्न लावणार आता मी, बघच ढवळ्या तुझ्या कशा वाजवतो पवळ्या, असे म्हणून आता सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता रवी आपल्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात मीरा आता चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी हे घ्या बरं चहा पिऊन घ्या. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी मला नाही घ्यायचा चहा. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय चालू आहे तुमचं? किती दिवसापासून नीट जेवत नाही आहे, नीट खात पित नाही आहे, कुठेच लक्ष लागत नाही आहे, अहो अशाने तुमची तब्येत बिघडून जाईल. हे बघा रवी भाऊजी हा चहा घ्या बरं. आता रवी पटकन मीराच्या हातनं चहाचा कप घेतो आणि चहा पितो. त्याच वेळेस आता रवी लगेच उठून बाजूला जातो आणि मीरा वहिनीला म्हणू लागतो, वहिनी अगं काय करू मी, माझं कुठेच लक्ष लागत नाही. अगं 2 दिवसात रियाचं लग्न होणार आहे आणि एकदा का लग्न झालं की सगळं संपलं म्हणून समज, कारण कोणीही आमच्या प्रेमाला समजूनच घेत नाही आहे गं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, भाऊजी मी म्हटले ना तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, कसं टेन्शन घ्यायचं नाही, अगं तिकडे रियाचं तिचे घरचे ऐकत नाही, तिला खोलीत कोंडून ठेवलं आहे आणि इकडे इकडे आईने तर माझं मॅरेज ब्युरोमध्ये नाव नोंदवलं आहे, तिकडेही मला स्थळं येतील, आता मी काय करू वहिनी? आणि वहिनी तू तर बोलली होती ना गं, तू आमच्या दोघांचं लग्न लावून देशील, मग काय झालं वहिनी, आता का गप्प आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी खरंच मी म्हटले होते आणि मला तेच हवं आहे भाऊजी, तुमच्या दोघांचं लग्न झालेलं मला हवं आहे, पण आता काय करावं ना ते सुचत नाही. आज रियाचे बाबा आपल्या घरी आले आणि सगळं काही वातावरणच बदलून गेलं आहे. आता तर तुमच्या भावाची कशी समजूत काढायची ना हेच मला कळत नाही. तुमचे भाऊ कसे आहेत तुम्हाला माहिती आहे ना रवी भाऊजी, आधी आपल्याला त्यांची समजूत काढावं लागेल. एकतर बाबा कोणीच तुमच्या बाजूने नाही आणि एकतर वेळ खूप कमी आणि एवढ्या कमी वेळात आपण कसं सगळ्यांना समजवायचं आणि कसं लग्नासाठी तयार करायचं ना हेच कळत नाही. त्यामुळे मलाही कुठला मार्गच दिसत नाही हो रवी भाऊजी.
तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, वहिनी आता सगळं संपलंय गं, आता आपल्या हातात काहीच उरलं नाही आणि एकदा का रियाचं लग्न लागलं की माझी लव्ह स्टोरी the end झालीच म्हणायची. आता मात्र तेवढ्यात सत्या घरी आलेला असतो. आता सत्या रवी आणि मीराचं सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा आता रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी माझं ठरलंय, जर रियाचं लग्न झालं तर मी इथून निघून जाणार, मी सरळ पुण्याला कायमचा निघून जाणार, कारण रियाच्या प्रेमाच्या आठवणीत मी नाही जगू शकत गं आणि इथे राहिलो तर मला खूप त्रास होईल, त्यामुळे माझं ठरलंय मी इकडे राहणार नाही. रियाचं लग्न झालं त्याच दिवशी मी इकडनं माझं सगळं सामान घेऊन पुण्याला निघणार. आता मात्र मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगदी बरोबर आहे वहिनी, कारण सत्यदादाचा राग चिडचिड मला चांगलीच माहिती आणि आपण कितीही समजून सांगितलं तरी सत्यदादा ऐकणार नाही, त्यामुळे आता सगळं संपलं वहिनी, म्हणून मी ठरवलंय आता मी या घरात नाही राहणार, मी इकडनं निघून जाणार. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए काय चालू आहे तुम्हा दोघांचं? आता मात्र रवी आणि मीरा दोघेही घाबरतात. अरे बापरे, यांनी आपलं बोलणं ऐकलंय, आता आपलं काही खरं नाही. दोघेही आता घाबरतच सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या रवीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए रव्या, अरे काय चालू आहे तुझं, कसल्या गप्पा करतोय तू या? तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा मग काय करू मी, सांग ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे रव्या अजूनही तुला त्या नालायक माणसाच्या पोरीशी लग्न करायचं आहे, तिच्याशी संसार थाटायचा आहे. तेव्हा रवी मात्र गप्प असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो ऐकून घ्या ना, रवी भाऊजींचं खरंच रियावर खूप प्रेम आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तू थांब, मी रव्याशी बोलतोय ना, रव्या बोल. अरे तू आमच्यासाठी काय आहे हे तुला चांगलंच माहिती आहे की नाही? अरे माझा लहान भाऊ आहे आणि माझा तुझ्यात किती जीव आहे तुला माहिती आहे ना रव्या? अरे मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय आणि तू आम्हाला सोडून जायच्या गप्पा करतो, तू हे सगळं सोडून तिकडे पुण्याला निघून जाणार? अरे सांग ना, एवढी ती पोरगी महत्त्वाची का तुझ्यासाठी? रव्या बोल ना. तेव्हा लगेच आता रवी मात्र काही न बोलता रडू लागतो. त्यावर लगेच आता सत्या रव्याच्या खांद्यावरती हात ठेवतच म्हणू लागतो, रव्या रडायचं नाही, तू या सत्याचा भाऊ आहे, रडायचं नसतं लढायचं असतं. तेव्हा लगेच आता रवी मात्र सत्यदादाकडे बघू लागतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो रव्या, अरे लढायचं कधी शिकणार आहे तू? तेव्हा रवी म्हणू लागतो, पण दादा मी काय करू, माझ्या हातात काहीच राहिलं नाही आहे रे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, रव्या खरंच तुझं त्या पोरीवर एवढं प्रेम आहे, तुला ती पोरगी हवी आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा माझं रियावर खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग ठीक आहे, माझ्या रव्यासाठी मी काय बी करू शकतो, हा सत्या दादा तुला ती पोरगी आणून देणार आणि तुझं त्या पोरीशी लग्न लावून देणार. आता मात्र रवीला आणि मीराला धक्काच बसतो, दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, माझ्या रव्यावर माझं खूप प्रेम आहे आणि माझ्या भावासाठी मी हे करणार, मी त्याला त्याचं प्रेम मिळवून देणार. तेवढ्यात आता लगेच देविका तिकडे आलेली असते. आता दरवाज्यातनं डोकून देविका त्या तिघांचं हे सगळं बोलणं ऐकत असते. देविकाला मात्र धक्काच बसतो. आता सत्या लगेच रव्याच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागतो, रव्या घाबरू नको, तुझा हा सत्यदादा तुझ्याबरोबर असताना तुला काळजी करायची काही गरज नाही, तुला तुझं प्रेम हा सत्या मिळवून देणार. आता मात्र देविकाला धक्काच बसतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, खरंच दादा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रव्या, उद्याच तुझं आणि त्या रियाचं लग्न आपण लावून टाकूया. ते नदीपलीकडे जे देवळ आहे ना, त्या देवळात तुमच्या दोघांचं उद्या लग्न लावून टाकूया. तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, या सगळ्यात मला फक्त तुझी साथ हवी. हे बघ, आपल्या भावासाठी हा सत्या काही करू शकतो आणि त्याचं प्रेम मिळवून देण्यासाठी हा सत्या त्या रियाबरोबर रवीचं लग्न लावून देणार म्हणजे देणार. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण दादा, अरे रियाला तर तिच्या घरच्यांनी घरात डांबून ठेवलंय रे, मग कसं शक्य आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ रवी, तुम्ही दोघे उद्या तिकडे हजर राहा, मी रियाला बरोबर तिकडे कसं घेऊन यायचं ना हे बघतो. आता मात्र रवी खूपच खुश होतो, पण मीराला इकडे टेन्शन आलेलं असतं. हे सगळं ऐकून तर देविका आनंदाने उड्याच मारू लागते. अरे बापरे, आपल्या हातात तर खूपच मोठी सॉलिड न्यूज लागली असे म्हणून धावतच ती आता रूममध्ये येते. आता पंकज इथे मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे पंकज, काय गेम खेळत बसलाय? माझ्याकडे एक खूप मोठी आनंदाची बातमी, तुला ऐकायची का? तेव्हा पंकज लागतो, बोल बोल, काय देविका सांग की. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे मी आत्ताच जे बघितलंय आणि जे ऐकलंय ना ते ऐकून तुलाही धक्का बसेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं काय ऐकलंय बेबी तू? त्यावर देविका म्हणू लागते, अरे त्या सत्याने ना रवीला शब्द दिलाय, तो उद्याच त्या रिया आणि रवीचं लग्न लावून देणार आहे सगळ्यांच्या विरोधात जाऊन. आता मात्र लगेच पंकजच्या हातला मोबाईलच खाली पडून जातो, कारण त्यालाही खूप मोठा धक्का बसतो ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं काय बोलते देविका तू, हे कसं शक्य आहे? नाही नाही नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, कानांनी ऐकलंय, हेच खरंय. त्या सत्याने रवीला वचन दिलंय आणि उद्याच देवळात त्या दोघांचं लग्न लावणार आहे. आता मात्र पंकज हसतच म्हणू लागतो, अरे वा बेबी, कसली न्यूज लागली ना तुझ्या हातात. चल आपण आता पटकन जाऊन ना मम्मा आणि बाबांना हे सगळं सांगून टाकूया. मग बघ मम्मा आणि बाबा त्या सत्या आणि मीरावरती कसे भडकतात ते. चल चल. तेवढ्यात लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे काय करतोय तू, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अरे एखादी न्यूज कधी फोडायची, कधी लोकांना सांगायची ह्याची वेळ येऊन द्यावं लागते आणि ती वेळ आत्ता आली नाही आहे पंकज.
त्यामुळे थांब पंकज, तू कुठेही जाऊ नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देविका, पण मम्मा आणि बाबा खूप भडकतील त्या सत्या आणि मीरावर. तेव्हा देविका म्हणू लागते, भडकतील काय होणार आहे दुसरं, रागवतील, भडकतील, लग्न होऊ देणार नाही. अरे पण जर लग्न झाल्यानंतर हे आपण सांगितलं तर काय काय होईल पंकज? आता पंकजही विचार करू लागतो. तर इकडे मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही जे बोलताय ते नाही होऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माहिती तुला बाबाची काळजी वाटते ना, अगं पण बाप खरंच खूप समजूतदार आहे. अगं एवढ्या वर्षापासनं तो निरूपाबरोबर संसार करतोय, त्यामुळे तू बापाचं टेन्शन घेऊ नको. त्याला कसं समजवायचं ना धूमकेतू हे मला चांगलंच माहिती. आपण हे सगळं झाल्यानंतर अगदी सविस्तरपणे बापाची समजूत काढू, तू त्यामुळे टेन्शन घेऊ नको धूमकेतू, मला फक्त तुझी साथ हवी. आपण उद्याच रव्या आणि रियाचं लग्न लावणार. आता मात्र सत्या पटकन लगेच रवीला मिठी मारतो. आता लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, रव्या उद्या आता त्या यमडीच्या पोरीचं आणि तुझं लगीन हा सत्या लावणार आणि मग त्या विक्रांत ढवळीकरची जिरवणार, असे आता सत्याने ठरवलेले असतं. तर इकडे पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देवी डार्लिंग, अगं तू म्हणते तसं जर लग्न झाल्यानंतर सांगितलं तर काय फायदा, लग्न तर होणारच ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे लग्न झाल्यानंतर सांगितलं ना आपण ही न्यूज सगळ्यांना तर मोठा धमाका होणार आणि या सगळ्यात आपला फायदा होणार. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, कसा होणार सांग बरं बेबी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे बघ, एकदा का रवी आणि रियाचं लग्न झालं की मम्मा आणि पप्पा त्यांना घरात घेणारच नाही, त्यांना घराबाहेर काढणार. आणि त्याचबरोबर हे सगळं ज्यांनी घडवून आणलं आहे ना ते सत्या मीरा त्या दोघांनाही मम्मा आणि बाबा घरात घेणार नाही. म्हणजे चौघांचा रस्ता कट आणि मग हे घर फक्त आपलं राहणार पंकज, हो की नाही, फक्त आपल्या दोघांचं. तेव्हा पंकज लागतो, वा बेबी काय सॉलिड डोकं चालतं ना तुझं, खरंच किती हुशार आहे बेबी माझी, असे म्हणून आता लाडानेच पंकज देविकाचे गाल ओढू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी आता बघ, तो सत्या नेहमी तुला बोलतो, मारतो, नेहमी तुला हरवत असतो ना, आता या सत्या आणि मीराला मी कशी हरवते ना ते बघच बेबी, असे म्हणून आता दोघेही मात्र खूप खुश झालेले असतात. इकडे मात्र मीराला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण सत्याने जे ठरवलं आहे ते खूप चुकीचं आहे, अशाने तर सगळ्यांनाच त्रास होणार आहे. मीरा आता लगेच देवासमोर येते आणि म्हणू लागते, देवा अरे हे सगळं काय वागतायत ना, मला खरंच काही कळत नाही आहे रे.
हे सगळं ते रवी भाऊजींच्या प्रेमापोटी करतायत का विक्रांत ढवळीकरचा राग आहे म्हणून करतायत, मला हे कळत नाही आहे. पण या सगळ्यात मी भरडले जाते. मलाही वाटतं की रवी भाऊजींचं रियाबरोबर लग्न व्हावं, पण हे अशा पद्धतीने नाही. कारण अशा पद्धतीने जर लग्न झालं तर या सगळ्याचा बाबांना खूप त्रास होणार आणि तो झालेला त्रास मी नाही बघू शकत. त्यामुळे देवा तूच काहीतरी कर, तू यांना मार्ग दाखव, काहीतरी तरी मदत कर. आणि हे बघ देवा, हे मला म्हणतायत की मी यांच्या मदत करायची या सगळ्यात, पण मला ना असं झालंय इकडे आड तिकडे वीर, मला समजतच नाही आहे देवा मी काय करू ते. त्यामुळे देवा या सगळ्यात आता तुलाच माझी मदत करायची. तेवढ्यात आता रूममधनं पंकज आणि देविका हळूच दरवाज्यातनं डोकावून मीराचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. दोघंही मात्र खूपच खुश असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देवा करशील ना तू माझी मदत? मला ना हे सगळं आधी बाबांना सांगावंच लागेल. मी जर त्यांच्यापासून लपवून ठेवलं आणि रवी भाऊजींचं असं गुपचूप लग्न लावलं तर नाही नाही नाही, बाबांना जो त्रास होईल तो मी नाही बघू शकत. यांना तर खरंच काय करतात ना कळतच नाही. हे सगळं करतायत पण नंतर काय घडणार आहे, बाबा काय बोलले हे यांना माहीतच नाही. त्यामुळे मला हे सगळं बाबांच्या कानावर घालावंच लागेल आणि हे सगळं बाबांना सांगण्यासाठी देवा तुला मला ताकद द्यावीच लागेल, तुला मला हिंमत द्यावीच लागेल. असे म्हणून आता देवाची प्रार्थना करत मीरा लगेच आता तिकडनं आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच पटकन आता पंकजला घेऊन देविका इकडे किचनमध्ये येते आणि पंकजला म्हणू लागते, पंकज पटकन 2 दुधाचे ग्लास आण बरं. आता पंकज पटकन ग्लास घेऊन येतो. आता देविका पटकन फ्रीजमधनं दूध काढते. तेव्हा पंकज लागतो, वा बेबी, अगं तू काही बोलली पण नाही आणि डायरेक्ट दूध घेऊन येते की काय रूममध्ये, म्हणजे तुझ्या मनात काय आहे बेबी? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, गप्प बैस पंकज, हे दूध आपल्यासाठी नाही आहे, बाबांसाठी. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं बाबांनी तुला सांगितले दूध आणायचं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे अक्कल नाही आहे का तुला? हे दूध मी देते बाबांना स्वतःहून, तू गप्प बैस बरं, मी जे करते ना ते फक्त शांतपणे बघ. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण बेबी या सगळ्यांनी काय होणार आहे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, शांत बैस म्हटलं ना, गुपचूप बघ, तुला कळेल हळूहळू. त्यावर लगेच आता देविका पटकन आपल्या ओढणीत तिने झोपेच्या गोळ्या बांधून ठेवलेल्या असतात, त्या गोळ्या काढते, त्यातली एक गोळी पटकन दुधात टाकते. तेव्हा पंकजला धक्काच बसतो. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं हे काय होतं, अगं काय देते तू बाबांना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे गप्प बैस ना, काही होणार नाही त्यांना, फक्त झोप लागणार आहे त्यांना. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो बेबी, कायमची तर झोपणार नाही ना. आता मात्र देविका रागाने पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, अच्छा म्हणजे झोपेची गोळी तर स्ट्रॅटर्जी बेबी हां. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, बरं झालं नशीब माझं तुला लवकर समजलं. असे म्हणून आता लगेच पंकज म्हणू लागतो, पण बेबी या सगळ्याने काय होणार आहे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे ही मीरा आता बाबांना सगळं सांगायला जाणार आहे ना, पण त्याआधी आपण बाबांना हे दूध पाजायचं म्हणजे बाबा लगेच गाढ झोपेत झोपून घेणार आणि या मीराचं ऐकणारच नाही आणि उद्या ते दोघेही रवी आणि रियाचं लग्न लावणार. आता मात्र पंकज लागतो, वा बेबी खरंच सॉलिड भेजा आहे तुझा. आता लगेच देविका पटकन इकडे बाबांच्या रूममध्ये येते. आता सुधाकर भाऊ तिथेच विचार करत उभे असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा हे घ्या तुमच्यासाठी दूध. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका या वेळेला मी दूध पित नाही, नकोय मला. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा अहो आज तुम्हाला किती त्रास झालाय ना मला चांगलंच माहिती. आज घरात जे घडलंय ना बाबा ते नको होतं घडायला. या सगळ्यामुळे तुम्हाला खूप टेन्शन आलंय, त्यामुळे एकतर जेवण कमी घेतलंय तुम्ही, त्यामुळे ना हे थंडगार दूध प्या, अगदी बरं वाटेल तुम्हाला. तुमच्या डोक्यात जे विचार चालू ना तेही थांबतील. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, देविका ते सगळं ठीक आहे पण मी दूध नाही घेत. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बाबा तुम्हाला दूध घ्यावंच लागेल. हे बघा मी एवढं तुमच्यासाठी दूध आणलंय, तुम्ही घेत नाही आहे, घ्या बरं. आता मात्र देविकाला कसं नाही म्हणायचं हे सुधाकर भाऊंना कळत नाही. तेव्हा ते म्हणू लागतात, ठीक आहे देविका दे इकडे. आता देविका पटकन खुशीमध्ये आता सुधाकर भाऊंच्या हातात तो ग्लास देते आणि लगेच बाबांना म्हणू लागते, बाबा प्या पटकन, तुम्हाला थंडगार दूध पिल्यानंतर एकदम भारी वाटेल. आता लगेच सुधाकर भाऊ ते दूध पिऊन टाकतात. देविका मात्र खूपच खुश होते आणि पटकन तो ग्लास घेऊन तिकडनं निघालेली असतानाच मीरा रूममध्ये येते. आता मात्र देविका रागानेच मीराकडे बघते आणि तिकडनं बाहेर निघून जाते. आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा अगं तू पण काही आणलंय का माझ्यासाठी? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा ते मला तुमच्याशी जरा बोलायचं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, अगं मग मीरा बैस की. आता लगेच सुधाकर भाऊ तिथे कॉटवरती बसतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा आज घरात जे घडलंय त्यामुळे तुम्हाला खरंच खूप त्रास झाला आहे, पण या सगळ्यात कुणाला काय काय भोगावं लागणार आहे ना हेच कळत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं तुला काय म्हणायचं आहे, जे काय बोलायचं असेल ना ते स्पष्टपणे बोलून टाक. तेव्हा मीरा आता डोळे बंद करते आणि अशी हिंमत वाढवल्यासारखं करते आणि मनाशीच ठरवते, नाही आज काही झालं तरी बाबांना सगळं सांगायचं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे देविकाने जो प्लॅन केलेला असतो त्यामुळे सुधाकर भाऊ तर झोपलेले असतात. मग मीराला काही तिला जे सांगायचं होतं ते सांगताच येत नाही. आता इकडे दुसरा दिवस उगलेला असतो. आता सत्याने, रवीने आणि मीराने सगळी तयारी केलेली असते, पण काही झालं तरी मीराला हे सगळं बाबांना सांगावंच लागणार असं तिने ठरवलेलं असतं.
तेव्हा लगेच आता मीरा एक चिठ्ठी लिहिते आणि बाबांच्या चष्म्याखाली ठेवते, जेणेकरून बाबा हा चष्मा घ्यायला जातील आणि ही चिठ्ठी वाचतील असे म्हणून आता सत्या, मीरा आणि रवी निघालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या बापाचं दर्शन घे, चल पटकन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, एवढं दर्शन बिर्शन घेऊन नटून थटून कुठे निघालात, लग्न वगैरे करायला चालले की काय असं वाटतंय. आता मात्र मीरा खूप घाबरते, अरे बापरे, म्हणजे यांना सगळं समजलं. त्याच वेळेस आता लगेच देविका आणि पंकज एकमेकांकडे बघू लागतात. पण मात्र आता मीराने जी चिठ्ठी लिहिली असते ती चिठ्ठी लागते निरूपाच्या हाती. आता मात्र या सगळ्यात कसा मोठा धमाका होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.